इस्कॉन तर्फे नागोठण्यामध्ये कृष्ण जन्माष्टमी आनंदोत्सव सोहळा संपन्न झाला आहे. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ अर्थात इस्कॉन यांच्या नागोठणे सत्संग परिवारातर्फे आणि श्री महाप्रभू मंगेश बारसकर यांच्या मार्गदर्शनाखाली नागोठण्यातील आराधना भवन येथे रविवारी 14 सप्टेंबर रोजी कृष्ण जन्माष्टमी आनंदोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला होता. चौपाटी मुंबई येथील इस्कॉन केंद्रातील श्री कृष्ण गौर प्रभू व श्री सत्यनारायण प्रभू हे यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. नागोठण्यातील भाविक देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कृष्ण जन्माष्टमी आनंदोत्सव सोहळ्याची सुरुवात दुपारी 2:30 वाजता आराधना भवन येथून निघालेल्या हरिनाम संकीर्तन धार्मिक फेरीने करण्यात आली आहे. नंतर ही फेरी नागोठण्यातील प्रभू आळी, ग्रामदेवता श्री जोगेश्वरी माता मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाजारपेठमधून पुन्हा एकदा आराधना भवन येथे नेण्यात आली आहे. त्यानंतर सायंकाळी 4:30 वाजल्यापासून 7:30 वाजेपर्यंत भक्तांच्या हस्ते श्री राधाकृष्ण मूर्तीवर महाअभिषेक, भगवान श्री राधाकृष्ण यांच्यावरती आधारित नृत्य, नाटके, हरिनाम संकीर्तन आणि श्री कृष्ण गौर प्रभूजी द्वारा कृष्णकथा, शृंगार दर्शन, 56 भोग, महाआरती या धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडले आहेत.